हे काय इथंच गाडी आहे. ते बघ गाडी म्हणून तरी बरं आहे, आपल्याला भेटता येतंय, निवांत बोलता येतंय.
हम्म.
हा
पण एवढं लांब कशाला लावली गाडी?
मग काय रस्त्याला लावू का? हा कोणी बघितलं असतं. चल पटकन, कोणी बघत नाही तर. होय आतमध्ये
अरे माझा पदर बघ,
राहू दे ना आता, त्याला काय होतं
गरम होतंय रे पण गाडीत.
आता. तो हॉट म्हणल्यावर गरमच होणार ना. हे काय मला पण गरम व्हायला लागलंय.
खरंच?
हम्म आता काही टेन्शन नाही, कोणी जाणार नाही इकडं.
हा ते बरोबर आहे.
काय झालं?
काही नाही झालं, बोल ना.
आता तुला म्हंटल होतं ना मी पप्पी दे.
काय याच्यासाठी बोलवलं आज तर मी चालले बाबा.
मग मग कशासाठी बोलेल तुला गाडीमध्ये मी?
मग गप्पा मार ना बाबा.
काय गप्पा मार. तुला म्हटलं होतं लग्न कर, ते नाही जमलं तुला, ते केलं त्या काळा तोंडा संग लग्न.
आता ते माझ्या आईने करून दिलं.
हम्म तू आई लय शानी, तू लय शानी.
ए आईवर जायचं नाही हा.
आता भांडायला आलो का आपण इथं गाडीमध्ये?
तूच भांडतोय, मी भांडते का?
एवढं रोमॅन्टिक वातावरण आहे. हम्म?
मग ते तुला कळायला पाहिजे ना
मला मस्त कळतंय, पण माझ्या मनात काय चाललंय ते तुला कळायला पाहिजे ना.
काय चाललंय.
अं, एकच दे पप्पी फक्त. काय झालं?
हे सोडून बोल.
हम्म. तुला आधीपासून बोलतोय मी. हा किती मजा केली असती बरं, आपण रोज फिरायला गेलो असतो बाहेर. हा
माझं नशीबच नाही ना फिरायचं, जाऊ दे.
पण ऐक ना, ऐक ना, नशीब अं, कोण नाही म्हणलं. आता आहे ना तू माझ्यासोबत बसली ना, मग असं समज मी तुझा नवराच आहे आणि तू माझी बायको आहे.
हम्म.
आ- आलं ना लक्षात? मग दे पटकन. तू समजून काय घ्याय ना सांग बरं.
तुझं सारखं सारखं तेच का असतं रे?
मला आलं लक्षात, तू लग्न झाल्यापासून आहे ना विसरली मला, आहे ना?
काय तुला जे समजाय समज बाबा.
एवढा आवडायला लागला तुला तो.
शांत बस रे. तू काय पण काय बोलतोय. त्या तू आवडत असं मी तुझ्यासोबत बसले असते का इथं?
आधी बरं प्रेमाने सगळ्या गोष्टी करीत होती, आता काय झालं सांग बरं?
मग ते आधी होतो, आता लग्न झालंय माझं.
मग लग्न झालं मग कशाला झक मारायला भेटायला आली का मला? कशाला आली सांग ना मग.
आले ना ते महत्व आहे.
मग एवढंच काय उपयोग आहे, एवढ्या मोठ्या गाडीत बसलोय आपण दोघं, हा काहीच द्यायना.
प्रेमाचे शब्द बोलन चल. तुझं सारखं मला माहिती आहे, तुझ्या डो- डोक्यात आहे सारखं त्याच गोष्टी असतात.
हा, मग तुला माहिती आहे ना, मग काय अडचण तुला सांग ना.
नाही बाबा, मी बोलायला आले.
बोलून नंतर मग दोन तास बसू, पण मग आधी सांग, पप्पी दे मला एक.
हॅलो, अरे शिवा कुणाला देतो कळतंय का तुला? शिस्तीत राहायचं. हा, अरे काय बघायचंय ते बघ, जा निघ, ठेव फोन. आहे घाले कोणी गेले. हाय शपथ, कसली बा घारे वारे राव. इर्टिका मला लय आवडते राव इर्टिका. मी पण आहे ना असलीच गाडी घेणार आयुष्यात एकदा का होईना, पण गाडी घेणार म्हणजे घेणारच. आणि कलर बी तिचा पांढराच असणार. हा, ऐ,
बोलणार आहे का नाही काही?
तू बोल ना.
लय भारी राव. अयो पुसली नाही काय बा.
गाडीची हाईट बी उचलू नाही बरं आहे, म्हणजे कसं कच्च्या रस्त्याला बंगवाय बंग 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 बंग. आला आरशाला पण लाईट आहे राव, बरे.
काय होत पण?
काय नाही होत बाबा, गबस.
हम्म?
सूर्याची बायको इथं काय करते? सूर्याला सांगितलं पाहिजे. अरे सूर्या, ह्या गाडीत आहे तुझी बायको, आता बघ बघ.
आणि जर कान येतं का? ये नाही इकडं. ये, ये. बाहेर हो तू बीच
माझी मी येते, माझी मी येते. आई येते ना मी.
अरे तू येऊ राहिली ना ती.
येऊ राहिली म्हणजे थांब आता येऊ दे तिला बाहेर. ये.
काय काय झालं काय झालं?
काय झालं म्हणजे माझ्या माग असले चाले लावल्यात वय ह्या गाडीत.
काय केलं?
अं, नाही ते काय झालं वहिनी चक्कर येऊन पाडलं त्या उन्हात.
चक्कर येऊन पडलेलं
हा आपल्या गाडीत एसी ना एसी म्हणलं मग एसी मध्ये बसावं, शुद्धीवर आल्या वहिनी.
हा.
हे काय हा
सुद्ध येऊन आले.
अरे गावातल्या सगळ्या पोरांची लग्न झाली ना, आपण तिघाला खुशाला असंच राहिलोय अजून.
होईन की कुठं वय निघून गेले अजून?
अरे कायच होतंय, त्या पाटलाच्या गाण्याचं लग्न झालंय.
झालं त्यांनी आणली पळून म्हणून झालं त्याच.
अरे पण आपण तसंच राहिलो ना, आपल्याला कोण देत आहे का नाही?
भेटन कुठं तरी आपल्याला का काय एवढं काय भेटायची नाही. मी माझ्या मामाच्या पुरीला काय विचारलं होतं पण मामाही नाही दिली.
काय बाबा,
नाही तर म्हणलं तुझी येरीत ढकलून दे तिकडे जाऊन दे, नको देऊ मला.
कायचा मामा, कायची भेट ते बाबा, हे असं झाल्या लय अवघड आहे.
काय ते भेटन, ज्याच्या भेटल्या त्याच्या गेल्या निघून परत.
त्यांच्या तरी कुठं राहिलाय म्हणायला, ते पण खरंच आहे.
काय ते अवघड आहे बाबा त्याच्या आईला.
होय पोरांनो, ऐका की तिथे गिरची काय आणि इर्तिकात आहे ना सूर्याची बायको पप्प्या घेत बसली आणि भांडणं लागल्यात राव त्यांची.
काय रे काय रे, अरे ते अरे ते पहिल्यापासूनच तसं करताय, तुला आत्ता माहिती झालं होय.
हा चल चल चल.
अरे ते सूर्याची बायको तशीच आहे पहिल्यापासून.
हो बाबा ते कोण आहे, कोण कोण पोरग आहे तिथं तिच्या संग?
सूर्याची बायको तशीच आहे म्हणजे
अरे त्याचे लफडीच आहे पहिल्यापासून.
म्हणजे सारखं कोणा संग जाते का?
हा कोणा संग पण जाते ती, तू आत्ताच पाहिली का?
कोण पोरग बरं कोण आहे तिथं बसलेलं कोण आहे?
अरे मी हाणू काय चान्स मग. बरं ते जाऊ दे, चला ती भांडणं मिटू आधी, चला चला.
माझ्या माग असं उद्दक करता ये वय ह्या गाडीत.
अ, नाही अहो काय झालं वहिनीला चक्कर आलती
काहीच नाही केलं.
चक्कर आलती वय.
म्हणून म्हणलं आपल्या गाडीत एसी आहे बसाव. ते बघ वहिनी शुद्धीवर आल्या आता.
हा ना.
तू तर इकडे सुद्धी मला आली का?
अहो माझं पायाला पण लागलं होतं म्हणून बसले होते मी.
काय लागलेलं?
हा आ- ऐका ना दादा, तुम्ही पण बसा गाडीत, गोरे वाता गोरे एसी आहे.
तू शांत बस बोलू. माझ्या माग गाडीत ह्या असं चाले करता वय तुम्ही घाण.
आ-
अहो काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं म्हणजे तू शांत बसा, तू बोलू नको माझ.
मी म्हण चक्कर आलती वहिनीला मी म्हणलो ना.
चक्कल नाही, तू चक्कल आणले असेल मुद्दाम.
तू दादा तुम्ही एक काम करा, आपल्या गाडीत बसा, तुम्ही गोरे वाता निस.
नाही.
गाडीत नाही बसणार. तुला काय करायचंय?
सांगा ना वहिनी समजून यांना.
यांना
अयो अयो अ, माझं काय चुकलं आता?
हं? तुझं काय चुकलं म्हणजे?
भांडण नका करू, भांडण नका.
भांडण नका करू, भांडण नका करू.
भांडण नाही चालली, भांडण नाही चालली.
भांडण नका करू म्हणजे?
काय झालं काय झालं काय काय झालं काय?
भांडण भांडण चाललेच नाही. ते अं, हे अं,
आज तुम्ही तमाशा बघाय आला वय आमचा. तुम
कुत्र मुतलं आमच्या गाडीवर.
सुरज भाऊ, सुरज भाऊ, थांब थांब थांब.
ए, जाऊ दे जाऊ दे. तुमच्या बरं असं झालं, येले चाले असे गाण झाल्यावर तुमच्या बायका कोणा बरं गेल्या तुम्हाला लाग नाही वय ना?
ते काय झालं, आमचं कुत्र यांच्या गाडीवर मुतलं म्हणून त्याला राग आलाय.
डोक्या मुतू दे नाही तर तोंडा
भांडण
जाऊ जाऊ सुरज
मुतू दे.
भांडण भांडण नको करू.
भाऊ, सुरज भाऊ, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे.
तुझी पाटला अशी मऊ करीन ना,
ए कोणत्या गाडीत होता तू?
हा
तू माझ्या बायकोच्या नादी लागलाय ध्यानात ठेवू,
कोणत्या गाडीत होता?
हा
अहो
तुला सुट्टी नाही.
ए कोणत्या गाडीत होता?
ही तुही गाडी,
ही माझी लक्ष्मी माझ्या गाडीत बसला होता. दे इकडे चावी दे. तुला कोणी सांगितलं होतं गाडी घेऊन जायचे?
हा अं, जाय गाडी घेऊन. ऐ सरकार पुढं
ए सरे पुढे.
सर का तू इकडं हो.
सरक ना, पाठ कुठं लावितो
त्याला घ्यायला मधी, घ्यायला मधी.
मधी. ऐका ना, ऐका ना दादा, मारू नका, मारू नका.
हं? ए, हा.
अहो का ना,
अरे अरे अरे
तू काय काय तू तर माझे
सोडा
ए गाडीच्या इकडे गाडी.
त्याला मार मध्ये
सोडा, तुमची बायको आहे का? तुम्ही कम मारता मला? अयो अयो,
अहो मारू नको त्याला. अहो आता पान त्याला मारतय बिचाराला.
अरे सूरज ऐक ना जरा.
काय आहे काही याने काय केलं माहिती का?
अरे झालंय काय?
गाडीत पप्पे घेतो, किस करतोय माझ्या बायको बोल. लाज वाटते का? हा?
ए खरंच मारायच्या लायकीचा काय म्हणतोय तो?
अहो नाही आत्या काय ऐकता यांचं?
तू तर गप
एसी मध्ये बसलो होतो तुमच्या सुनाला.
अरे पण तुला सांगितलं कोणी काय का?
शांत बस.
तू काय करत होती इकडे येऊन कामधंदे सोडून?
कुठं काय केलं आत्या मी?
अगं पण तू घर सोडून इकडे आली कशी?
आलंय बाजिंदी बाजिंदे, कोणी भेटले तरी गोली गत निघून जायचं.
हा हे बरोबर आहे.
बाई
कुठल्या गत पप्पे घेते याच्या?
हेच करते कुत्र्यावानी, मी कशाला करू?
अरे पण तुला लाज आहे का? त्या पोरीला घेऊन बसला नाही हिला पण लाज आहे का? बेशरम
अहो आत्या तुम्हाला खोटं बोलता येते, मी फक्त बसले होते.
हा, गेलीच.
बाई, फक्त बसले. अगं पण बसली तरी का?
लय ऊन लागत होतं ना, गाडीत बसले होते फक्त मी.
बाई
मग ह्याला घेऊन बसतात का?
हा मी
मी घातलंय काय? तू घातलं का मी? हा
अ- अ- आम्ही काय नाही केलं, आपलं असंच बसलो होतो.
असंच बसला होता.
हम्म
आणि ते किती काना खाली माग लावून असे की मुंग्या आल्या पाहिजे, झटकाच बसला पाहिजे त्याच्या तोंडावर.
नाही नाही का नाही नाही खरंच झटका बसला पाहिजे. असंच बसतो. तुला काम धंदा नाही का रे काय?
असा बसतोय, असा बसतोय.
नाही आलाय का?
मी सगळं बघितलंय कसा कसा बसला होता ती.
यांनी खोटं बोलला असं ना, याला याच काम माहित नाही का
ए
अय अय
तुम्हाला?
मी कधीच खोटं बोलत नाही आणि खोटी बातमी बी सांगत नाही, सगळं खरंच सांगत.
तो झक मारले होय. हा
ए ए का त्याच्यावर धावून जातो?
ए कसं वाटत
मी तरी म्हणलो कोणी सांगितलं? हा
ए धावतो का त्याच्यावर बिनकामाच्या? आणि काय रे तुम्ही इथं उभा राहिले? लोकांचे भांडणं म्हणलं तुम्हाला तुमचे लय खळे खुले ते काय? चला पळा लागा तुमच्या तुमच्या कामाला.
जा निघा
जावा
हं? अरे मेल्या मुर्द्या, त्या माणसात म्हणलं नको तुला लाज आहे का ग?
अयो
काय म्हणते शेजारी पाजारी सारे गावभर करते ना. हा अक्कल आहे का थोडी तरी तुला?
आत्या.
अय जाय ना चुतिया. हा काय बघतो मा थोबाड तू.
चुत्या बोलला तो.
हा चुत्या आहे चुत्या नालायक कुठला. तू तर पारच सोडली
आलं येऊ चुत्या येऊ चुत्या.
आता माझं ऐकून घ्या तुम्ही, मला नाही राहायचं काळ्या सोबत.
ए तुझ्या सारख्या.
काळ्या सोबत.
ए लांब राय आण जाय, मला बोलता येतं केव्हाच ऐकून घेते म्हणून.
छप्पन बायका आणि नाश्या काय
काय तुमच्या पोरामध्ये?
निघतल बोलते
काय म्हणजे?
हा
नाही नाही तेव्हा तुला कळलं नाही का काय आहे? का तेव्हा तुला दिसलं नव्हतं? आता लागली सांगायला.
ते माझ्या आई वडिलांचे डोळे फुटले होते म्हणून याच्यासोबत लग्न लावून दिलं माझं.
हा लग्न लावून दिलं हो घरी लागली सा
नाही होत, मला राहायचं नाही.
आणि नका घेऊ वाटायला वाटायला पेटवून टाकू तिकडे कुठं तरी जाळून टाकू.
तरी गप्पा बाकर तोंड बंद.
हा.